नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि पवित्र जागेबद्दल बोलणार आहोत, श्री क्षेत्र सरलाबेट. हे अहमदनगर जिल्ह्यात आहे, गोदावरीच्या काठी.
हो, सद्गुरू गंगागिरीजी महाराज संस्थान म्हणूनही ओळख.
त्या आधारावर आपण याचा इतिहास, महत्त्व आणि सध्याचं कार्य समजून घेऊया.
नक्कीच. सुरुवात तर अशी आहे की हे ठिकाण फक्त 200 वर्षांपूर्वीचं नाहीये, तर हे एक प्राचीन शिवतीर्थस्थान मानलं जातं बरं का.
अच्छा, म्हणजे खूप जुना इतिहास आहे याचा.
हो, आणि संस्थानाची स्थापना केली सद्गुरू श्री गंगागिरी महाराजांनी. 1814मध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपलं सगळं आयुष्य शिवशंकर आणि पांडुरंगाच्या भक्तीत घालवलं.
आणि वारकरी संप्रदायाचा प्रसार पण केला त्यांनी.
अगदी. पण त्याहून महत्वाचं म्हणजे त्यांनी त्या काळातल्या सामाजिक समस्यांवर पण लक्ष दिलं. म्हणजे अस्पृश्यता होती, व्यसनं होती. तर यावर त्यांनी भजन, कीर्तन, प्रवचनातून जनजागृती केली. समाजाला योग्य दिशा दाखवली.
आणि त्यांनीच ती अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा सुरू केली ना, श्रावणात?
हो, बरोबर. श्रावण शुद्ध पंचमी ते द्वादशी अखंड देवाचं नाव घेण्याचा सप्ताह. आणि विशेष म्हणजे ही परंपरा आजही सुरू आहे.
कमाल आहे. आणि ऐकलंय की गंगागिरी महाराजांचा श्री साईबाबांशी पण संबंध होता.
हो, हा एक खूप महत्वाचा भाग आहे. श्री साई सच्चरित्रे आहे ना?
हो, अध्याय 5 मध्ये.
अगदी. त्यात उल्लेख आहे की गंगागिरी महाराजांनीच पहिल्यांदा साईबाबांमधलं देवत्व ओळखलं आणि शिर्डीच्या लोकांना सांगितलं.
काय सांगता?
इतकंच नाही, ते साईबाबांना योगी चांगदेव महाराजांचा अवतार मानायचे असंही स्रोतात म्हटलंय.
अच्छा.
आणि मग ही गुरुशिष्य परंपरा पुढे चालत राहिली. गंगागिरी महाराजांनंतर हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज आणि मग नारायणगिरी महाराज, ते 2009 मध्ये समाधीस्थ झाले.
आणि आता सध्या कोण आहेत मठाधिपती?
आता महंत श्री रामगिरी महाराज आहेत. 3 एप्रिल 2009 पासून तेच सगळं कार्यभार सांभाळत आहेत.
आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा हा 162 वर्षांचा अखंड हरिनाम सप्ताह तसाच सुरू आहे.
हो, अविरतपणे. आणि महंत रामगिरी महाराजांची शिकवण जरा वेगळी आहे म्हणजे.
कशी?
ते अध्यात्म आणि विज्ञानाचा समन्वय साधण्यावर भर देतात. मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा, हा त्यांचा मुख्य संदेश आहे.
वाह, म्हणूनच कदाचित इतके लोक तिथे येतात नाही का, आमंत्रणाशिवाय.
अगदी, लाखो लोक येतात स्वतःहून. आणि यामागचं एक कारण म्हणजे तिथला प्रसाद, असं मला वाटतं.
प्रसाद? काय विशेष आहे त्यात?
विशेष म्हणजे तो प्रसाद म्हणजे घराघरातून गोळा केलेल्या भाकरी असतात.
अरे वा!
आणि गंमत म्हणजे हा प्रसाद घेण्यासाठी सगळेजण, म्हणजे कुठल्याही जातीचे धर्माचे लोक एकत्र एका पंक्तीत बसतात.
हे तर खूपच छान आहे. म्हणजे सामाजिक एकतेचं एक मोठं प्रतीकच झालं हे.
बरोबर.
फक्त बोलणं नाही, तर प्रत्यक्ष कृतीतून ते दाखवून देतात. याशिवाय पंढरपूरला दिंडी जाते, व्यसनमुक्तीसाठी कार्यक्रम होतात, रक्तदान शिबिरं भरतात.
हा, सर्वधर्म प्रार्थना, स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण, वीर जवानांचा सत्कार, गुरुपौर्णिमा, महाशिवरात्री, खूप काही चालतं तिथे.
म्हणजे फक्त आध्यात्मिकच नाही, तर सामाजिक कार्यावर पण खूप भर आहे.
नक्कीच. तिथे मोठं ग्रंथालय आहे, साधू संतांची सेवा केली जाते, मोठी गोशाळा आहे.
आणि गरजू विद्यार्थ्यांना पण मदत करतात असं ऐकलंय.
हो, आणि यासाठी लागणारा जो काही खर्च आहे तो महाराज स्वतः कीर्तन प्रवचनातून मिळणाऱ्या देणग्यांमधून उभा करतात.
म्हणजे एकंदरीत सरलाबेट हे फक्त एक तीर्थक्षेत्र नाही, तर ते मानवतेच्या सेवेचं आणि सामाजिक एकतेचं केंद्र बनलं आहे.
अगदी बरोबर. साईबाबांशी असलेला तो खास संबंध, ती अखंड हरिनाम सप्ताहाची निष्ठापूर्ण परंपरा आणि सध्याचं हे सामाजिक कार्य यामुळे या जागेचं महत्त्व खूप वाढतं.
आणि ती भाकरीच्या प्रसादाची पद्धत खरंच खूप प्रभावी.
हो ना. भविष्यात काय योजना आहेत? स्रोतात काही सांगितलंय?
हो, या जागेला एक परिपूर्ण आध्यात्मिक केंद्र बनवायचा विचार आहे. तिथे धन्वंतरी गार्डन, नक्षत्र गार्डन, राशी गार्डन असं सगळं असेल. मोठं भक्तनिवास, गोसंवर्धन केंद्र आणि वर्षभर चालणारं अन्नछत्र अशा सुविधांची योजना आहे.
म्हणजे भविष्यात हे एक मोठं सर्वसमावेशक केंद्र बनेल.
हो, पण इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो स्रोतात आलाय.
कोणतं?
अध्यात्म आणि विज्ञानाचा समन्वय याचा उल्लेख आहे, पण भविष्यात सरला बेटासारख्या ठिकाणी हा समन्वय प्रत्यक्षात कसा आणता येईल? म्हणजे केवळ विचारांपुरता न ठेवता त्याचा समाजाला अजून ठोस फायदा कसा मिळेल यावर विचार व्हायला हवा.
खरंय. हा एक महत्वाचा मुद्दा आहे पुढच्या विचारासाठी. आणि जाता जाता स्रोतामध्ये एक आवाहन पण आहे की संस्थांच्या या मोठ्या कार्याला आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्याची गरज आहे.
हो, हे खरंय. एवढा मोठा काम उभं करायला आणि चालवायला समाजाचा सहभाग महत्वाचा असतोच.